बातमी, कुणाल कामराला T-Seriesनं आता नोटीस बजावलेली आहे. टी-सीरीजचं वाद्यगीत वापरल्यामुळे ही नोटीस बजावण्यात आली आहे. कामराच्या गाण्याला T-Series कडून कॉपीराईटचा क्लेम करण्यात आलेला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कुणाल कामरानं T-Seriesचं वाद्यगीत वापरल्याचा इथं दावा करण्यात आलेला आहे आणि म्हणूनच कुणाल कामराला आता नोटीस बजावण्यात आलेली आहे. कॉपीराईटचा क्लेम इथं झाला असं T-Seriesचं म्हणणं आहे. कुणाल कामराला T-Seriesनं नोटीस बजावलेली आहे.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर कुणाल कामरानं या T-Seriesच्या नोटीसला आता ट्विट करून उत्तरही दिलेलं आहे. यामध्ये कुणाल कामरा म्हणतोय, विडंबन आणि व्यंग कायदेशीररित्या योग्य वापरात येतात. मी गाण्याचे बोल किंवा मूळ माद्य वाद्य जे ते वापरलेलं नाही, असं त्यानं आपल्या उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ काढून टाकला तर प्रत्येक कव्हर गाणं, नृत्य व्हिडिओ काढून टाकला जाऊ शकतो. निर्मात्यांनी कृपया याची नोंद घ्यावी, असं कुणाल कामरानं म्हटलंय. कुणाल कामरानं आता T-Seriesच्या नोटीसला उत्तरही दिलेलं आहे. वाद्यगीत वापरल्यामुळे T-Seriesनं कुणाल कामराला नोटीस बजावलेली आहे आणि यानंतर त्यानं T-Seriesला उत्तर देखील दिलेलं आहे. ट्विटच्या माध्यमातून कुणाल कामरानं आपलं उत्तर यावेळेस T-Seriesला दिलेलं आहे. T-Seriesनं वाद्यगीत वापरल्याचं या ठिकाणी आपल्या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे.